कोणतीही चळवळ आर्थिक पाठबळाशिवाय टिकत नाही. त्यामुळं चळवळ टिकवायची असेल तर कार्यकर्ता आर्थिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. त्यासाठी नव्या पिढीतील युवकांनी छत्रपती शिवरायांचं अर्थकारण समजून घ्यावं, अशी अपेक्षा शिवचरित्राचे अभ्यासक प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरातील स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. देवल क्लबमध्ये झालेल्या कार्यक्रमात ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष Rupesh patil यांनी विविध उपक्रमांचा आढावा घेतला. पृथ्वीराज राणे, प्राध्यापक मधुकर पाटील, पायल देवस्कर यांनीही मनोगतं व्यक्त केली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्ती आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी मार्गदर्शन केलं. अनेक चळवळी सुरू होतात, मात्र आर्थिक स्थैर्य नसल्यानं त्या बंद पडतात. त्यासाठी चळवळीतील कार्यकर्ता आर्थिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. नव्या पिढीतील युवकांनी छत्रपती शिवरायांच्या अर्थकारणाचा अभ्यास करून त्यांचे विचार आणि शंभूराजेंची धर्मनिष्ठा अंमलात आणण्याची गरज आहे, असंही प्राध्यापक जाधव यांनी सांगितलं. यावेळी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अभिजित कांजर, विवेक मिठारी, राहुल पाटील, संतोष बर्गे, सरदार पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.